किल्लारी भूकंप अन देवदूतासारखे मदतीला धावून आलेले शरद पवार. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव साली लातूर जिल्ह्यातील किल्लारी येथे झालेल्या महाप्रलयंकारी भूकंप ऐकला तरी आजही अनेकांच्या अंगावर काटा येतो. तर जेव्हा हा भूकंप झाला होता तेव्हा किल्लारीला मोलाचे योगदान मिळाले ते शरद पवार साहेबांचे. त्या दरम्यान शरद पवार हे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा त्यांनी केलेल्या मोलाची मदत आजही किल्लारी गावाच्या लोकांच्या लक्षात आहे. तर आता शरद पवार हे किल्लारी भूकंपात कशाप्रमाणे सुपरहिरो प्रमाणे मदतीला धावून आलेले याबाबत मी तुम्हाला सांगणार आहे. शरद पवारांनी मध्यरात्री लातूर जिल्ह्यात भूकंप झाल्याचा फोन आला होता. त्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता पवारांनी लगेच विमानाची व्यवस्था केली आणि ते किल्लारी गावात पोहोचले होते. तेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा किल्लारीतील परिस्थिती अत्यंत बिकट होती. लोकांचा आक्रोश, उद्ध्वस्त झालेली घरे, चिमुकल्यांच्या किंकाळ्या हे सर्व आयुष्यात कधीही पाहू नये अशा घटना घडल्या होत्या. केवळ औसा नव्हे तर उमरगा तालुक्याच्या आसपास ही स्थिती होती. ते चित्र पाहून शरद पवारांनी तात्पुरती घरे उभारणे, जखमी लोकांना औषध उपचार, अन्नपानाची व्यवस्था असे तात्काळ सर्व मदत कार्य सुरू केले होते. त्या दरम्यान किल्लारीला सावरायला पैसेही नव्हते. अशा परिस्थितीत शरद पवारांनी तत्कालीन अर्थमंत्री मनमोहन सिंह यांना अडचण सांगितली. त्यानंतर मनमोहन सिंह यांनी कोट्यवधींची रक्कम दहा दिवसात उपलब्ध करून दिली होती. तसेच भूकंपग्रस्त ठिकाणी तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव भेट देणार होते. मात्र शरद पवारांनी पंतप्रधानांना इकडे न येण्यास सांगितले होते, कारण जर ते आले असते तर सगळे अधिकारी त्यांच्या दिमतीला द्यावे लागले असते आणि त्यामुळे जखमी लोकांकडे दुर्लक्ष होईल आणि मदत कार्यात विस्कळीतपणा येईल, ही बाब पवारांनी पंतप्रधानांना पटवून दिली होती. मग त्यांनीही पवारांचं ऐकलं आणि ते तिथे आले नाही. त्यानंतर आपत्ती निवारण यंत्रणा आपल्याकडे नव्हती म्हणून शरद पवारांनी त्यावेळी प्रामुख्याने हा विषय मांडला होता. त्यानंतर सोनिया गांधींनी पवारांना ती जबाबदारी सोपवली होती. मग शरद पवारांनी दोन वर्ष काम केले आणि देशात आपत्ती निवारण यंत्रणा उभारली. या भयंकर अशा आपत्ती प्रसंगी शरद पवारांनी जे धैर्य दाखवले, प्रसंग सावधान राहून मदत आणि बचाव कार्यास गती देत निर्णय घेतले, ते खरोखरच त्यांच्या कुशल प्रशासनाची प्रचिती देणारे होते. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शरद पवारांनी केलेल्या या धाडसाबाबत आणि त्यांच्या कामगिरीबाबत तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.